बदलापूरच्या शिरगाव परिसरात पाण्याची भीषण टंचाई भेडसावत आहे. याच समस्येसाठी माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांनी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाच्या अधिकारी माधुरी पाटील यांची भेट घेतली. पाण्याची समस्या भेडसावत असल्याने शिरगाव परिसरातील नागरिकांनी सुरवळ यांच्यासह महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. मात्र अधिकाऱ्यांनी विनंती केल्यानंतर या मोर्चाचे स्वरूप सौम्य करण्यात आलं होतं आणि नागरिकांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अधिकाऱ्यांना काही दिवसांची मुदत देण्यात आली असून समस्या सुटली नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांनी दिला आहे. यावेळी शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक श्रीधर पाटील यांच्यासह शिरगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूर शहर वाढतं आहे, शिरगाव वाढलेलं आहे, निश्चितपणे कुठेतरी कमी पाणी कमी पडत आहे असं त्यांचं म्हणणं आलं. परंतु आमच्या मते ही कृत्रिम पाणी टंचाई आहे. पण त्यांचं जर आपण लॉसेसचा विचार केला तर पस्तीस ते चाळीस टक्के त्यांचे लॉसेस आहेत. ते जरी त्यांनी लॉसेस जरी रिकवर केले तरी बदलापूर शहराची पाणी समस्या सुटेल असं मला वाटतं. आणि दुसरी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी मी बोलू इच्छितो, शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. बारवी धरणाचं जे पाणी आहे ते पाण्याचं पाच एम एल डी बदलापूर शहरासाठी मंजूर झालेलं आहे. मागच्याच बैठकीत शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्याला मंजुरी घेतली होती, पण काही तांत्रिक अडचण असल्यामुळे ते मिळालेलं नाही. दोनच एम एल डी मिळालेलं आहे. तर तीन एम एल डी आम्हाला तातडीने मिळवण्यासाठी आम्ही पुढाकार घेणार आहोत आणि हे तीन एम एल डी आल्याच्या नंतर बदलापूर शहराची पाणी समस्या सुटणार आहे.
मागच्या तीन ते साडेतीन महिन्यापासून शिरगावमधील पाण्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. वारंवार पत्रव्यवहार करून, वारंवार मॅडमची भेट घेऊन अनेक वेळा आमची समस्या त्यांच्याकडे मांडलेली आहे. अनेक वेळा सोसायटीमधील अनेक सदस्य या ठिकाणी भेटलेले आहेत, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारची वागणूक मॅडमकडून मिळालेली नाहीत. मॅडम कोण इथे येऊन भेटायला आला किंवा समस्या सांगायला गेलं का मॅडम बाहेर निघून जातात, अशी परिस्थिती आहे. आणि वारंवार आम्ही हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडे प्रयत्न करतोय, तर त्यातून रिझल्ट काहीच मिळत नाही. अनेक वेळा आम्ही सांगून सांगून आता म्हणजे अगदी संयम सुटलेला आहे. कधीतरी गेल्यानंतर एका दिवशी पाणी बऱ्यापैकी येतं, असं पाणी येत नाही अशातला भाग नाही. ज्यावेळेस मॅडमनी त्या ठिकाणी शिरगाव परिसरासाठी त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी बुस्टिंग केलेलं आहे, पाणी बुस्टर लावल्यापासून त्या ठिकाणी सहा महिने पाणी व्यवस्थित होतं, पण मागच्या साडेतीन चार महिन्यापासून परिस्थिती एकदम गंभीर झालेली आहे. असं काय मोठं कन्स्ट्रक्शन तिथं झालेलं नाही किंवा नवीन कनेक्शन सुद्धा त्या परिसरामध्ये दिले गेले नाही आहेत. असं नसताना सुद्धा पाण्याची परिस्थिती गंभीर झालेली आहे. तर हे कारण शोधासाठी मॅडमना आम्ही अनेक वेळा सांगितलं, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सोल्युशन मॅडमनी काढलेलं नाही आहे. तर आज शेवटी आम्ही एक मोर्चाचं या ठिकाणी त्यांना पत्र दिलं होतं, पण मॅडमचं आव्हान होतं का मोर्चाचा मोर्चा न काढता तुम्ही सौम्य स्वरूपात तो मोर्चा आणावा आणि आम्ही त्यातून काहीतरी प्रयत्न करतो आणि त्यातून सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतो. पण परिस्थिती अशी आहे की मागच्या पाच सहा दिवसापासून काही एक काडीचाही फरक त्या ठिकाणी पडलेला नाही. उलट ओम कृष्ण हाईट म्हणून एक सोसायटी आहे, त्याला मागच्या तीन दिवसापासून एक थेंबभर सुद्धा पाणी आले नाही. तर आता आम्ही या ठिकाणी मॅडमला अल्टिमेटम दिलं, त्यांच्याशी चर्चा केली का त्यांनी एक चार पाच दिवसाचा टाइम आमच्याकडे मागितलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सोल्युशन काढण्याचं आश्वासन दिले.
आपला काय अल्टिमेटम आहे?
असं जर झालं नाही आणि कुठल्या प्रकारचं सोल्युशन निघालं नाही, समस्येचं निराकरण झालं नाही, तर आम्ही या ठिकाणी या ऑफिसला त्यांच्या टाळं मारू आणि या ठिकाणी बसू उपोषण.